आपल्याला भेटतं. हे तारुण्य सुलभ मन कुठंतरी घसरण्याची शक्यता असते. म्हणजे एकाच वेळेस इतकं सगळं आक्रमण आपल्यावर असतं की प्रत्येक तरुणानं शांत मनानं, शांत डोक्यानं जर विचार केला तर तो यातून सुटतो, नाहीतर तुमच्या हुशारीविषयी कुणाचंही दुमत नाही आहे. म्हणजे एक मुलगा ज्यावेळेस एका प्राध्यापकांच्या तासाला तो बसतच नव्हता, सरांचं त्याच्याकडे लक्ष होतं, हा माझ्या एकाही तासाला बसत नाही याच्याकडे पाहता. तो बिचारा एक दिवस बसला मित्रांबरोबर, सर म्हटले वर्षातून एकदा बसलाय. त्याचा पेपर झाला, त्याला साठ पैकी एकोणसाठ मार्क्स पडले. मग सरांनी त्याला बोलावून घेतलं, म्हणे अरे बाबा तुझा एक मार्क कुठे गेला? तो म्हटला सर मी चुकून तुमच्या एका तासाला बसलो होतो. त्या घटकाविषयीच माझ्या डोक्यात एवढा गोंधळ झाला की तेवढाच एक मार्क गेला. इतके हुशार तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे तुम्ही सगळे तसा प्रयोग करू नका, तुम्हाला एकच मार्क पडेल काही नाही. परंतु ही सगळी ऊर्जा निर्माण होत असताना या तरुणमयामध्ये मानसिक शांतता, मानसिक खंबीरत्व अत्यंत महत्वाचं आहे की शांतपणे सगळा जर आपण विचार केला. पण आपण काय करतो, आपल्याला नैराश्य काय येतं तरुणपणामध्ये, कारण आपण सगळ्या गोष्टी गृहीत धरतो की हा निसर्ग आपल्यासाठी आहे, ह्या झाडाला सफरचंद आले ते आपल्यासाठी आले असं आपण गृहीत धरतो. निसर्ग आपल्याला गृहीत धरत नाही. या मुलीला आपण प्रेमाची मागणी घातल्यानंतर तिनं हो म्हणावं असं आपण गृहीत धरतो. आपले मित्र आपल्याशी विश्वासानं वागतील हे आपण गृहीत धरतो. तसं नेमकं होत नाही आणि मग आयुष्याचं गृहीतक कोलमडतं, आपण निराश होतो. या जगामध्ये एकच गृहीतक सत्य आणि अंतिम आहे की मुलगा किती वाईट वागला, मुलगी किती वाईट वागली तरी त्याची आई, तिची आई त्याच्यावर शेवटपर्यंत प्रेम करत राहते आणि बाप शेवटपर्यंत त्याच्या भविष्याची काळजी वाहत राहतो. एवढंच गृहीतक अंतिम आहे, न बदलणार. नाही तर सगळे गृहीतक बदलणारे आहेत. मग ज्या ज्या गोष्टीविषयी आपली खरं म्हणजे चर्चा व्हायला पाहिजे की अनेक गोष्टी अशा आहेत की भारतीय माणूस त्या करतो पण त्या बोलत नाही, कारण त्या बोलू नये असं आपली संस्कृती सांगते, संस्कार सांगतात, पण त्यामुळे अनेक चुका होतात, गैरसमज होतात. उदाहरणार्थ प्रेमासारखी गोष्ट आहे. प्रेम ही गोष्ट काय चार चौघात बोलू नये, ते कुणी वक्त्यानं बोलू नये, श्रोत्यांना ऐकू नये, श्रोत्यांना बोलू नये, वक्त्यांना ऐकू नये असं आपण म्हणतो. परंतु ही गोष्टच अशी आहे की ती न बोलता भरमसाठ उंदरासारखा तिचा सुळसुळाट सगळीकडे आहे. मग ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात अविभाज्य आहेत त्या आपण का बोलू नये, या गोष्टीवर आपण चर्चा केली पाहिजे, उघड चर्चा केली पाहिजे. आणि ती चर्चा जर केली नाही तर त्यातून जे गैरसमज होतात, त्यातून जे अनेक आयुष्य उद्ध्वस्त होतात ते अतिशय वाईट असतात. म्हणून ही चर्चा सुद्धा तरुण मुला मुलींमध्ये, वक्त्यांमध्ये किंवा इतर विद्वानांमध्ये खुलेआमपणे झाली पाहिजे, त्याच्यावर परिसंवाद झाले पाहिजे. आता आमचा काळ तर फार वेगळा होता. म्हणजे आम्ही आमच्या गावामध्ये ज्यावेळेस आठवडे बाजार असायचा त्या बाजारामध्ये अशी आमची टोळी दबकत दबकत आम्ही अशी फिरायचो आणि गावात कुठेही न दिसणाऱ्या मुली त्या दिवशी बाजारात दिसायच्या आणि परकर पोलका असायचं, पाठीवर समोर असे दोन वेणीचे गोंडे असायचे आणि धाडस नसायचं वर पाहण्याचं. त्यावेळेस मोबाईल नावाचा चाहटळ प्रकारही नव्हता. म्हणून आम्ही आपले बूज राखून हळूहळू अगदी सुरक्षित अंतर. त्याचं कारण असं आहे की गावाचं दडपण, समाजाचं दडपण, आई वडिलाचं इतकं दडपण असायचं की त्यावेळेस प्रेमात पडला याच्याऐवजी मार खाऊन अंथरुणात पडला ही जास्त गोष्ट होती. प्रेमात पडला थोडं ऐकवायचं, मार खाऊन अंथरुणात पडला हे सगळीकडे ऐकवायचं. असा सगळा दबाव होता, एक सामाजिक दबाव होता, नीतिमत्तेचा दबाव होता. आता तो नाही असं मी म्हणत नाही, पण तो जर असेल तर आजूबाजूला ज्या घटना घडतात त्या का घडतात हे मला समजायला मार्ग नाही. कारण प्रेम ही गोष्ट अच्छी नाही. आपण इतिहासापासून जर पाहिलं, अनेक ऐतिहासिक जोड्या त्यासाठी प्रसिद्ध आहे. हीर रांझा असेल, सोनी महिवाल असेल, लैला सांगायची गरज नाही, ते काय एक मार्काला प्रश्न नाही तरी आपला पाठ आहे. लैला मजनू आहे, सलीम अनारकली आहे, बाजीराव पेशवे आणि मस्तानी आहे. पण यांच्या प्रेमाचा अभ्यास केला तर असं दिसतं की सौंदर्यानं कर्तृत्वावर प्रेम केलेलं आहे आणि कर्तृत्वानं सौंदर्यावर प्रेम केलेलं आहे. मस्तानी इतकी सुंदर होती असं इतिहास सांगतो, कारण आता हा इतिहासाचा दाखला आहे. कारण तुम्ही असं म्हणाल की जणू यांनी ती पाहिलेली आहे, पण तुमच्यात काय तरुणांमध्ये कमेंट्स असतील सांगताय, म्हणून मी आपलं मध्ये मध्ये हे दाखले देतो की इतिहास की मस्तानीनं जर पान खाल्लं तर तिच्या कंठातून रस पाझरताना दिसायचा. हा दाखला आहे आणि हा मला वाटतं आर्ट्सच्या मुलांसाठी दिलेला असावा. सायन्सचे मुलं हे म्हणणारे असं कुठे असतं, कारण ते कायम भानावर असतात, त्यांना आयुष्याचा आनंदच मिळत नाही. म्हणजे सायन्सच्या मुलांनी जर प्रेम केलं तर तुझा हात माझ्या हातात द्यायच्याऐवजी तुझ्या अस्थी माझ्या हस्तात देतो का असंही म्हणतील सांगतो. कारण ते शेवटी विज्ञानाचा विषय आहे, गंभीर माणसं असतात, चांगला आहे. आणि कला शाखेला तसा काही उद्योग नसतो, त्यांचा आवडता विषय आहे. आणि ती इतकी सुंदर मस्तानी, बाजीराव पेशवे कर्तृत्वान होते, म्हणजे एका लावण्यवतीनं एका कर्तृत्वावर केलेलं ते प्रेम होतं. आणि एक वाक्य तुम्हाला सांगतो की स्त्रीच्या सौंदर्यामध्ये सामर्थ्य असतं आणि पुरुषाच्या सामर्थ्यामध्ये सौंदर्य असतं. आणि त्यातून जे निर्माण होतं ते अत्यंत उदात्त प्रेम निर्माण होतं. म्हणून समाजानं त्यांना नाकारलं, कुटुंबाने नाकारलं, तरी त्यांनी एकमेकांवर प्रेम केलं, कारण तिनं बाजीराव पेशव्यांच्या कर्तृत्वावर प्रेम केलं. आजची मस्तानी कुठल्या बाजीरावावर प्रेम करते? जो टपरीवर उभा राहून माझ्या माव्याची पिचकारी किती दूर जाईल हे बाजीराव. आणि आमची मस्तानी म्हणजे चार पानं खाल्ले तर साधं ओठ सुद्धा रंगणार नाही. ह्या अशा जोड्या पाहिलं की मला फार वाईट वाटतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी सौंदर्य आणि कर्तृत्व असेल असं नाही. आणि सौंदर्याचा अर्थ तुम्ही दिसण्यावर घेऊ नका, कारण ते निसर्गाने दिलेलं आहे, ते आपल्या हातात नाही. आत्म्याचं सौंदर्य, मनाचं सौंदर्य आणि दिसण्याचं सौंदर्य, हा सौंदर्याचा तो भाग असतो. स्त्री सुंदर असणं म्हणजे तिचं मन सुंदर असणं, ती फक्त दिसायला सुंदर असणं असं नाही. आणि पुरुष सुंदर कर्तृत्वान असणं म्हणजे तो आता इतिहास नाही. आता तलवारी घेऊन मी घोड्यावर बसतो वगैरे इतिहास नाही. आता तुम्हाला कर्तृत्व कुठं पुस्तकात करायचं, एखाद्या खेळात करायचे, चित्रकलेत करायचे, जे तुमच्यात कला असेल त्यात तुम्हाला ते करायचं, ते कर्तृत्व मला अपेक्षित आहे. अशा प्रेमाच्या जोड्या जर जमल्या, आणि पूर्वीच्या काळी निरोपाची साधनं सुद्धा मी मागे सांगितलं मोबाईल, मग ते युवराज युवराजने वगैरे काय करायचे की चिठ्ठी लिहायची आणि त्या कबुतराच्या चोचीत द्यायची. तो कबूतर कबूतर असं उडायचं की बरोबर त्या युवराज्ञीला ते नेऊन द्यायचं. म्हणजे किती पक्षी तो प्रामाणिक होता. म्हणजे माणसापेक्षा पशुपक्षी प्रामाणिक आहे. नाहीतर ते कबूतर असं काय त्या युवराज्ञीच्या बापाच्या खांद्यावर जाऊन बसत नव्हतं, मग युद्धच झालं असं. आता माणसं भरोशाची नाही. मित्रानं मित्राकडे चिठ्ठी दिली तर तो ते उचकून पाहिल, फोडून पाहिल, आधी वाचील, त्यातले काही वाक्य आपल्यासाठी वापरेल वगैरे. पण पशुपक्षी प्रामाणिक होते म्हणून पूर्वीचं प्रेम सुद्धा उदात्त आहे, युद्ध झाले नाही प्रेमासाठी. परंतु तेच नाही तर नंतर चालता चालता सुद्धा अगदी काल परवाच म्हणजे मागच्या दशकात साहिर लुधियानवी नावाचे गीतकार तुम्ही ऐकून असाल, उत्तम कवी गीतकार की ज्यांचं अनेक गाणे गाजलेले आहेत. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है की जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए, हे त्यांचं गाणं. आणि अमृता प्रीतम जी कवयित्री, जिच्या कविता अशा होत्या की खाली कागज भी साफ दिल जैसा होता है, उस पर कोई भी लिख सकता है अपनी जान किसी के नाम. त्या साफ सुथऱ्या कागदावर तुम्ही स्वतःच्या मनातलं नाव लिहू शकता. हे दोन शब्द प्रभू होते. एका कॉलेजमध्ये शिकताना प्रेम जमल्यानंतर अमृता प्रीतमच्या वडिलांनी त्या साहिरला त्या कॉलेजमध्ये काढून टाकायला लावलं. नंतर ते मुंबईला आले, अमृता दिल्लीमध्ये गेली, तिचं लग्न झालं. पण नंतर कवी संमेलनामध्ये ते एकत्र येत गेले. एवढे शब्द प्रभू, पण त्यांनी कधीही एकमेकांवर प्रेम व्यक्त केलं नाही. हिलाही जाणीव होती प्रेम आहे, साहिरलाही जाणीव होती प्रेम आहे. त्यानं तिला समोर ठेवून अनेक गाणे लिहिले, तिनं साहिरला समोर ठेवून अनेक कविता लिहिल्या, पण समोरासमोर कित्येकदा येऊन सुद्धा त्यांनी एकमेकांवर प्रेम व्यक्त केलं नाही. हे निशब्द अव्यक्त प्रेम, पण अत्यंत उदात्त प्रेम.
हे उदात्त प्रेम आहे. साहिर सिगारेटी ओढायचा, अर्धी सिगारेट ओढायचं, विझवून टाकायचं. तो गेल्यानंतर ही ती सिगारेट घ्यायची, आपल्या बोटामध्ये धरायची आणि तिला वाटायचं साहिरचा हात माझ्या हातात आहे. कधीतरी ती याच्या घरी गेली, कपामध्ये चहा केली तर साहिरनं तो कोप जसाची तसा कित्येक वर्ष त्याला कोणाला हात लावू दिला नाही. तो उष्टा कप तसाच ठेवा, कारण तो अमृताचा आहे. इतकं अव्यक्त प्रेम दोघात होतं, पण त्यांनी ते कधी व्यक्त केलं नाही. एवढे शब्द प्रभू असून सुद्धा इथं आपल्याला शब्द यावे कसं काय? मुलीचा मेसेज आला तर चार जणांना दाखवेल इंग्रजीचा अर्थ काय आहे बाबा, नेमकं हे पाठवलंय काय? मग ते चार चौघे मिळून डिक्शनरी वगैरे काढतात, हे असं असं आहे. म्हणजे इथं काही शब्दाची गरज नाही. हे मला हे समजत नाही की ही उदात्त भावना आपण उदात्त का ठेवत नाही, आपण तिला बदनाम करतो. ठीक आहे, एकमेकांना आवडले असं ठरलं की घरच्यांचा विरोध आहे, आपण पळून जायचं. तो तिला काय सांगतो, पळून जायचं, तुझ्या बापाचे पैसे घे, तुझ्या आईचे दागिने घे. म्हणजे हा आईच्या दागिन्यावर खाणार, म्हणजे तो पळून नेऊन तुला दोन घास सुद्धा खाऊ घालू शकत नाही. अशा कर्तृत्ववान भिकाऱ्याबरोबर कशासाठी पळून? पण आम्ही ते करतो. कारण आणि मला एक गोष्ट कळत नाही, ज्या आईनं ज्या वडिलानं आपल्याला तळ हाताच्या फोडासारखं जपलं ते प्रेम आपण क्षणात विसरतो या प्रेमासाठी. आणि मग कुठंतरी आपला कडेलोट सुरू होतो. त्यावेळेस आईला आणि वडिलांना जो धक्का बसतो तो भयानक असतो. पूर्वी मी एक लेख एका वृत्तपत्रात लिहिला होता, पणती जपून ठेवा टेंभे फार जहाल, असं त्या लेखाचं नाव. आणि नागपूरहून मला एका मुलीचा फोन आला. त्याचा अर्थ असाच होता, पंती म्हणजे मुलगी आहे, तिनं जपून राहावं. लेख आवडला, म्हटलं ठीक आहे. आणि ते एकदम रडायला लागली, मला समजेना काय. म्हटलं बाळ तू शांत हो. नंतर पाच मिनिटांना मी परत फोन केला, म्हटलं काय झालं नीट सांग. ती पुन्हा रडायला लागली. आणि मग तासाभरानं तिच्या वडिलांचा फोन आला की ते म्हटले, सर तुम्हाला काय सांगायचं, ही माझी पंती आहे, पण हिची आई जर आमच्याजवळ नसेल, तिनं जर ती गोष्ट केली असेल तर या पंतीला मी जपायचं कसं? हा निरुत्तर करणारा प्रश्न होता समाजामधला. आणि अशा अनेक आईबापांचे फोन आले की आमच्या मुलीनं आमच्या मुलानं ही गोष्ट केल्यानंतर आमची समाजात किती नाचक्की झाली, आमची काय परिस्थिती झाली. काळी पिळवटून टाकणाऱ्या गोष्टी होत्या, पण आम्ही त्यांच्या त्या विश्वासघातावर आपला प्रपंच जर उभा करत असू तर तो अत्यंत चुकीचा आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की प्रेम नावाच्या उदात्त गोष्टीला उदात्तच ठेवा.
ते कुठं त्याची घसरण होणार नाही, त्याला बट्टा लागणार नाही. ते करताना इतरांच्या वेदनेवर आपण उभा राहणार नाही, आपलं प्रेम इतरांच्या वेदनेवर दुःखावर उभा राहणार नाही, याची प्रत्येक तरुण तरुणीनं मला वाटतं काळजी घेतली पाहिजे. कारण प्रेमाची व्याख्या आतापर्यंत कुणीही केलेली नाही. प्रेम कधी कुणावर कशावरही कुणाचं काय आवडेल सांगताच येत नाही, त्याला व्याख्याच नाही. ही प्रेम ही अशी गोष्ट आहे, त्यामुळे ते कुणी थांबवू शकत नाही. म्हणून जाता जाता या गोष्टीला जे आपल्या मनामध्ये आहे, हृदयामध्ये आहे, या तारुण्यामध्ये आपल्यावर आवड असते, त्या गोष्टीचा निश्चितपणे मी उल्लेख केला. आता बाळासाहेब म्हणतील की हे मार्गदर्शन नेमकं कुठल्या गोष्टीविषयी आहे, तर मला वाटतं ह्या करिअर वगैरे त्या गोष्टी ज्या आहेत ना, त्याच्यावर माझा फार विश्वास नाही. म्हणजे पाहुण्याने सांगितलं आणि तुम्ही लगेच ऐकलं असं कधीच होणार नाही. तसं जर झालं तर सगळा समाजच इतका छान होऊन जाईल ना, काही विचारू नका. तसं कधीच होत नाही. हा याच्या या पद्धतीनं करत असतो. आता काही पाहुणे घरात आले की चौथीच्या पोराला विचारतात, बाळ तुला पुढं काय व्हायचं? आता त्या बिचाऱ्याचं खेळायचं वय आहे, कशाला त्याला काय टेन्शन देतो, त्याला काय व्हायचं, तो त्याचा होईल बाबा, तू काय झाला तू तुझं बघ. पण आपल्याकडे या फार अशा गमती आहेत आणि वेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे माझा याच्यावर अजिबात विश्वास नसतो. आता लग्नात अशा